नमस्कार, मी ADVOCATE AKASH BOINWAD. ह्या व्हिडिओमध्ये आज आपण समजून घेणार आहोत जमिनीची वाटणी कशी होते म्हणून. वडिलोपार्जित जमीन असेल किंवा सामायिक जमीन वगैरे असेल तर मग त्या जमिनीची कायदेशीररित्या वाटणी कशी होईल आणि तुम्हाला तुमचा हिस्सा कसा मिळेल, ह्या गोष्टींबद्दल आज आपण थोडक्यामध्ये कायदेशीररित्या समजून घेणार आहोत. आपलं कुटुंब असतं, आपण एकत्रितरित्या राहत असतो, पण जसा जसा वेळ आता पुढे जात जातो तसं तसं कुटुंब आपलं मोठं होत जातं. तर मग त्याच्यामध्ये कधी कधी असं होतं की बऱ्याच लोकांना वाटतं की आता जी जमीन वगैरे आहे त्याच्यामधून आपला हिस्सा काढून घ्यावा, म्हणजे त्या जमिनीमधून वाटणी वगैरे करून हिस्सा आपला आपला आपल्याला मिळावा म्हणून. तर मग नक्की तुमचा हिस्सा कायदेशीररित्या कसा मिळेल तुम्हाला किंवा काय करावं लागेल त्या जमिनीमधून तुमचा हिस्सा मिळण्यासाठी, जमिनीची वाटणी करण्यासाठी? तर बघा, दोन प्रकारे त्या जमिनीमधून वाटणी होऊ शकते. त्याच्यातील पहिला प्रकार असा, समजा आता तुमचं जे कुटुंब आहे, तुमच्या सगळ्या कुटुंबामध्ये असं ठरलं की ज्याला त्याला ज्याचा त्याचा हिस्सा द्यायचा, ओके. तर मग कोणाला त्या जमिनीमधून किती हिस्सा वगैरे द्यायचा आहे ते ठरलं तुमच्यामध्ये आणि तुमचं आलं एकमत झालं त्या जमिनीच्या वाटणीबद्दल, कोणाला किती हिस्सा वगैरे द्यायचा आहे या सगळ्या गोष्टी तुमच्यामध्ये ठरल्या, ओके. तर मग तुम्ही वाटपपत्र करू शकता सहमतीनं तुमच्या सगळ्यांच्या, म्हणजे जसं तुमच्यामध्ये ठरलंय त्या सगळ्या गोष्टी वाटपपत्रामध्ये तुम्हाला लिहाव्या लागतात. कोणाला किती हिस्सा देणार आहात, जमीन वगैरे देणार आहात, त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला वाटपपत्रामध्ये लिहाव्या लागतात. मग त्याच्यानंतर ते वाटपपत्र जे असतं ते तुम्हाला नोंदणीकृत करायचं असतं रजिस्ट्रार ऑफिसमध्ये, ओके. तर आता हा होता पहिला प्रकार जमिनीच्या वाटणी संदर्भामध्ये. तर आता दुसरा प्रकार असा, कुटुंब आहे पण कुटुंबामधील काही मंडळी जे आहेत ते वाटणी करण्यासाठी बोलतायत, पण काही मंडळी जे आहेत ते तुम्हाला तुमचा हिस्सा देण्यासाठी नकार देतायत, वाटणी करून घेत नाहीये वगैरे म्हणून. तर मग आता तुम्हाला तुमचा हिस्सा तर पाहिजे त्या जमिनीमधून, ओके. तर मग तुम्हाला तो हिस्सा कायदेशीररित्या आता कसा मिळेल? समजा आता सहमत झालं नाही तुमच्यामध्ये तर वाटणीपत्र होत नाहीये, तर मग दुसरा पर्याय काय? तर दुसरा पर्याय तुमच्याजवळ असा उरतो की तुम्ही न्यायालयामध्ये वाटणीचा दावा दाखल करायचा असतो, ओके. मग त्या वाटणीच्या दाव्यामध्ये तुम्हाला ज्या property मधून हिस्सा पाहिजे, जी कोणती जमीन मालमत्ता वगैरे आहे त्या मालमत्तेचं पूर्णप्रमाणे माहिती तुम्हाला त्या दाव्यामध्ये द्यावी लागते.
मग त्या दाव्यामध्ये तुम्ही होतात वादी आणि जे लोक तुम्हाला हिस्सा देण्यास नकार देत आहेत तर त्या लोकांना तुम्हाला त्या वाटणीच्या दाव्यामध्ये प्रतिवादी बनवायचं असतं. तर मग अशा प्रकारे तुम्ही वाटणीचा दावा न्यायालयामध्ये दाखल करायचा असतो. एक महत्त्वाचं लक्षात घ्या, वाटणीचा दावा दाखल करताना ज्या लोकांना हिस्सा पाहिजे ते लोक असतात वादी, जे लोक हिस्सा देण्यास नकार देत आहेत ते असतात प्रतिवादी. पहिला मुद्दा. दुसरा म्हणजे दाव्यामध्ये की ज्या जमिनीमधून तुम्हाला हिस्सा पाहिजे, जी काही मालमत्ता वगैरे आहे त्या मालमत्तेचं पूर्णपणे वर्णन हे कायदेशीररित्या तुम्हाला न्यायालयामध्ये द्यावं लागतं, म्हणजे त्या दाव्यामध्ये सांगावं लागतं. आणि जो काही तुमचा जेवढा हिस्सा वगैरे आहे त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला त्या दाव्यामध्ये सांगाव्या लागतात. मग त्याच्यानंतर अशा प्रकारे समजा तुम्ही दावा वगैरे दाखल केला, त्याच्यानंतर न्यायालयाचा निर्णय येईल, जो काही यायचा आहे तो निर्णय, कोणाचा किती हिस्सा वगैरे आहे या सगळ्या गोष्टी त्या निर्णयामध्ये स्पष्ट होतील. समजा निर्णय वगैरे आला त्या जमिनीच्या वाटपासंदर्भामध्ये, तर आता त्या जमिनीमधून तुम्हाला ॲक्च्युअलमध्ये तुमचा हिस्सा कसा मिळेल? निर्णय ते आलाय, पण आता त्या जमिनीची वाटणी कशी होईल? निर्णय आला न्यायालयाचा, त्याच्यानंतर जे महसुली अधिकारी असतात ते महसुली अधिकारी ॲक्च्युअलमध्ये तुमचा जो हिस्सा आहे तो हिस्सा तुम्हाला देतात. म्हणजेच न्यायालयाच्या निर्णयाची पुढील जी अंमलबजावणी असते ती अंमलबजावणी जे महसुली अधिकारी असतात ते करतात आणि जो काही तुमचा हिस्सा आहे तो हिस्सा तुम्हाला देतात. ओके, तर ह्या अशा प्रकारे कायदेशीररित्या तुम्ही तुमचा हिस्सा मिळवू शकता. ह्या ज्या काही मी प्रोसेस सांगितल्या दोन, ह्याच्यामध्ये काही मायनर मायनर गोष्टी आहेत त्या मला ह्या एका व्हिडिओमध्ये कव्हर करणं शक्य नाही आहे. तरी तुमचे जर काही डाऊट असतील, काही प्रश्न वगैरे असतील ते तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. मी प्रयत्न करेल की तुमच्या प्रश्नांना उत्तर देण्याचा. माझ्या ह्या यूट्यूबच्या काही चॅनलला सबस्क्राईब करा अशाच कायदेशीर माहितीसाठी. धन्यवाद.